नमस्कार, लाडक्या बहिणी योजनेची के वाय सी चालू झालेली आहे. तर आपण कुठेही न जाता घरबसल्या के वाय सी कशी करायची मोबाईलवरती ते आपण बघणार आहेत. तर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर गुगलवरती आल्यानंतर आपण इथं वेबसाईट टाकून घ्यायची आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in अशी वेबसाईट टाकून आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला हे असं ऑप्शन दिसेल, तर पहिलाच ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर इथं हे जे अक्षर ब्लिंक होत आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्यासाठी क्लिक करा. त्यानंतर इथं या प्रकारची माहिती ओपन होईल. तर इथं आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर आपल्यासमोर जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा फिल करून खाली काही आधार प्रमाणीकरणासाठी संमती आहे असं माहिती दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करा. ओ टी पी पाठवल्यानंतर आपल्या रजिस्टर आधारवरती ओ टी पी सेंड होईल. आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याला त्यावरतीच आपला ओ टी पी येणार आहे. तर ओ टी पी सेंड झाला आहे आपला. तर आपण ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. आपला ओ टी पी आला आहे, आपण इथं ओ टी पी टाईप करून घेतो आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारची माहिती ओपन होईल. तर वडिलांचे ऑब्लिक पतीचे आधार नंबर, आता इथं वडिलांचा आणि वडिलांचा किंवा पतीचा इथं आधार नंबर टाकायचा आहे आपल्याला. तर इथं बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा आहे का काहींना वडील नाही आहे, काहींना पती नाही आहे, तर त्यांनी के वाय सी करण्यासाठी थांबून घ्या, कारण शासनाने याबाबत काळजी घ्यायला पाहिजे होती, परंतु तो ऑप्शन तिथे त्यांनी दिलेला नाही आहे. पती किंवा वडील यांचा आधार नंबर टाकायचा सांगितलं आहे आपल्याला इथे. तर आधार नंबर टाकून इथं कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे आणि आधार प्रमाणीकरण्या प्रमाणीकरणासाठी संमती आहे, मी सहमत आहे या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करा. तर पुन्हा त्या जो आधारला मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्यावरती ओ टी पी सेंड झाला आहे आपला. तर आपण इथं ओ टी पी टाकून आणि सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारची माहिती ओपन होईल. इथं वडील किंवा पतीचं जे नाव असेल ते ॲटोमॅटिकली दिसेल आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथं जात प्रवर्ग विचारला आहे, तर जात प्रवर्ग आपल्याला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विभुक्त जाती, भटक्या जाती या प्रकारचे जे जात प्रवर्ग आहे तो जो आपला असेल, आपण ज्या कास्टचे असेल तो आपला प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे इथं आणि तो इथं सिलेक्ट करून सबमिट करायचा आहे.
सबमिट झाल्यानंतर इथं पहिला ऑप्शन दिला आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. तर इथं बरेच जण कन्फ्युजन होतं, तर इथं आपल्याला होय म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर दुसरा ऑप्शन दिला आहे आपल्याला, माझ्या कुटुंबात केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर इथं पण आपल्याला होय या बटनावरती क्लिक करायचं आहे. होय या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढचा ऑप्शन दिला आहे आपल्याला, हा इथे चेकबॉक्स दिला आहे. तर नियमाटी आम्हाला मान्य आहे, खोटी माहिती नाही आहे. तर या चेकबॉक्सवरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर खाली सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर हे बघा, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. याप्रमाणे आपण आपले घरबसल्या के वाय सी पूर्ण करू शकता. कुठेही आपल्याला के वाय सी करण्यासाठी जाण्याची गरज नाही. तर काही प्रश्न असल्यास अवश्य कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.